राज्यचे तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे यांच्यावर हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी गंभीर आरोप केले मिरजेच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे यांच्याकडून मिरज तालुक्यातील सुरू असलेली आम जनतेची लूट व भ्रष्टाचार थांबवण्यासाठी या लोकशाही मार्गाने बुधवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मिरज तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर मिरज तालुक्यातील जनता बोंबा बोंब आंदोलन करणार असल्याचा इशारा हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी मिरजेत पत्रकार बैठकीत माहिती दिली आहे मिरज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन आणि तक्रार पुराव्या निषेध व्हावं असं आवाहन जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख कारकिर्द गौण खनिजच्या संदर्भामध्ये खूप मोठी या, या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात गाजली गेलेल्या त्याने गौन खनिजच्या संदर्भात खूप मोठा राष्ट्रीय संपत्तीचा बाजार उठवलेला होता ते प्रकरण मोठ्या प्रमाणात या प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दाबलं गेलेलं आहे ते दाबलं जाणार नाही त्याच्यामध्ये सुद्धा जैनसेना उतरणार आहे आणि पुराव्यानिशी यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे यासाठी ते आक्रमक आंदोलन आम्ही करणार आहोत